सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीस साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. आज आपण पुढचं प्रवचन सुरू करतो आहोत. आ आजिगरते सुनशेपा कृती वैश्वामित्रा देवरात ऋषी पवन सोमा गाय छंद षडजा स्वरा अशी तिने रचना आहे. ओम ईशा देवा मरत्या पर्वणी इव दीप देयते अभिद द्रोणाने आसदम. हा अविनाशी दिव्य सोम कलशात जाऊन स्थानपण होण्यासाठी पक्षाप्रमाणे सोड दौडत आहे. आता या पक्ष हा सोमरस अविनाश आहे. अविनाश, या सोमरसाचा कधीच नाश होत नाही. या सोमरसातून आपला काय फायदा होतो, आपल्या बुद्धी कशी वाढते? आजचा विषय आहे सोमरस बुद्धिवैभव. तर आपण आज ब सोमरस बुद्धिवैभव या विषयावर लेक्चर घेणार आहोत. हा सोमरस जो केला जातो तो सोमरसाचा अर्थ की आपलं शरीर, आपला मेंदू जो आहे त्या मेंदूमध्ये ज्या पेशी आहेत त्या पेशींचे कवच कठीण आहे आणि त्याच्यामध्ये पेशी आहेत, मेंदूतील पेशीस पेशींचे कवच कठीण आहे, त्यात कोणी शिरकाव करू शकत नाही. परंतु कठीण कवच फळे, नारळ आणि कवठ ही शंभर वर्षापेक्षा जास्त दिवस जगतात. म्हणून हा सोमरस जर आपण केला, उसाचं, नारळ, सफरचंद, बोर, हा सोमरस केल्यानंतर आपल्या शरीरामधल्या आपल्या ज्या सोमरसामध्ये जे सोमरसाचे घटक तयार होतील म्हणजे पेशी, तर त्या पेशी त्या घटक तयार होतील आणि ते घटक इतके कठीण वेगळे आहेत. हे जो कोलिन नावाचा घटक ह्या पे याच्यामध्ये या घटकात आहे, यांचं आयुष्य जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणून हा अविनाश आहे. आणि हा सोमरस अविनाश याचा अर्थ असा आहे की हा सोमरस जो आहे हा सोमरसामध्ये जे घटक आहेत, कोलिन नावाचा घटक आहे तो आपल्या मेंदूच्या पेशी जर प्रवेश केला तर आपल्याला शंभरच काय पण हजारो वर्ष जरी ती व्यक्ती संपली तरी त्याच्यात हवेतल्या लहरीमुळं त्याचं पुढं कार्य चालू राहतं. असा अद्भुत हा सोमरस आहे. सोमरस माणसाला दिव्य शरीर धारण करायला लावतो. सुमंत्र नावाचा एक पंतप्रधान रामप्रभू होते. मग त्याला सांगितलं, बा तुझं आयुष्याचा संपत आले, तो मेल्यानंतर पुन्हा जीवन झाला. रामप्रभूंनी त्याला फळ आणि सोमरस दिला. दहा बारा दिवस त्याने सोमरस घेतल्यानंतर त्याने शरीर सोडलं आणि त्याला दिव्य शरीर प्राप्त झालं. दिव्य शरीर प्राप्त होऊन मग तो भगवंताच्या वैकुंठात म्हणजे परमधामला गेला आणि पूर्ण सुखी झाला. असेच त्याने या सोमरस म्हणजे अविनाशी. याचा अर्थ असा आहे, हा सोमरस जो आहे हा सोमरस आपल्याला दिव्य शरीर प्राप्त करून देतो, ब्रह्मवज्र कवचमय शरीर प्राप्त करून देतो आणि आपल्याला कधी धोका होत नाही. आपलं शरीर जिवंतपणे आपण ईश्वर प्राप्ती करू शकतो. आता या सोमरसामध्ये कोणकोणची फळं वापरले आहेत? उसाचा रस, नंतर नारळ, कवट, नारळाचं पाणी याच्यात वापरलेलं आहे. सफरचंदचा रस, बोराचा रस हे हे वापरले आहेत. कारण या सगळ्या झाडांचं आयुष्य शंभर वर्षापेक्षा जास्त आहे. मग याच्यापासून सोमरसामधून सोमरस जो आहे याच्यामध्ये पांढऱ्या रंगाचे खडू ख पांढऱ्या रंगाचे खडे आहेत आणि ते खडे इतके सूक्ष्म आहेत की मेंदूमध्ये जी पेशी आहे सोमरस प्यायल्यानंतर त्या पेशीमधून त्या पेशींच्या छिद्रातून आत प्रवेश करतात आणि आत शरीरात प्रवेश केल्यानंतर ते खडे स्मरणशक्ती ग्रहण करतात, स्मरणशक्ती वाढवतात. आपण जेवढं वाचू, जेवढं पाहू किंवा बोलू तेवढं ते ग्रहण करतात. हे पांढरे खडे जे आहेत कोलींचे, हे नेमकं काय करतात, याच्यावर काय काय संस्कार होतात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं आपण आपण बोलल्यानंतर आपलं सगळं वाक्य भजन कीर्तन कॅसेटमध्ये रेकॉर्डिंग होतं, त्याप्रमाणे आपल्या मेंदूमध्ये ज्या पेशी आहेत, छत्तीस हजार केंद्र आहेत, त्या छत्तीस हजार केंद्रामध्ये हे कोलिन नावाचे पांढरे खडे आहेत आणि जे निळ हे हिरवट का हिरवट स्फटिक आहे ऊसाचं, हे मेंदूमध्ये घुसतं, मेंदूच्या शरीरात पेशीमध्ये जाऊन प्रवेश करतं आणि मग आपण बोलू ते ते आवाज त्या कॅसेट कॅसेटसारखे खडे आतले आपल्या पे याच्यामध्ये ग्रहण करतात. हा खडा अगदी केसासारखा बारीक असतो आणि तो आज शरीरामध्ये मेंदूच्या पेशीत गेल्यानंतर तो आपण बोलू चा अभ्यास करू तेवढं कॅसेटसारखं तो आपल्या याच्यामध्ये ग्रहण करतो आणि मग आपण पुन्हा त्या बो बोलायला लावतो, पुन्हा ते स्मरणशक्ती वाढते.
तर त्याचं कारण असं आहे की हे खडे शंभर दोनशे हजार वर्ष आपल्या शरीरामध्ये राहू शकतात, त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. जरी मनुष्याने समजा शरीर सोडलं तरी त्याच्या शरीरातून जे काही हे खडे म्हणजे कोलिन घटक जो आहे, पांढरे खडे जे अतिसूक्ष्म, ते खडे हवेमध्ये पसरतात त्या माणसाने शरीर सोडल्यानंतर. आणि जे जे माणसं आसपास असतील त्यांना एक एक त्याच्याला कण प्राप्त झाल्यानंतर त्या माणसाची स्मरणशक्ती त्याला जशी तशी प्राप्त होते. हा महत्त्वाचा सिद्धांत आहे. समजा रामप्रभू आहे, रामप्रभू आहे, रामप्रभू फळं खात होते, दूध पित होते, तर त्यांचं स्मरणशक्ती आपल्याला मिळवायची. ते ते स्व स्व फळं खात होते, कंदमुळे खात होते. आपण तो सोमरस जर पेलो, रामप्रभू नारळाचं पाणी, नंतर फळांचा रस, ऊसाचा रस हे पेत असत, तर तो तोच तेच पद्धत आपण जर अवलंब केली तर रामप्रभू शरीरात जो कोलिन घटक तयार झाला नारळाच्या पाण्यातून, ऊसा रसातून, तो घटक आपल्या शरीरामध्ये जर तो घटक जर हवेतून फिरला किंवा त्यांच्या एरियातून फिरला, हवेत पसरला असेल, तो जर आपल्या शरीराकडे आला तर आपल्याला रामप्रभूसारखी सिद्धी, ऐश्वर, शक्ती प्राप्त होते. हा इतका अद्भुत आहे. म्हणून हा सोमरस अविनाश म्हटलेला आहे. अविनाश म्हणजे याच्यापासून जे घटक तयार होतो तो कधी नाश पावत नाही, कारण सोमरसामध्ये लोह, जस्त आणि तांबे हे धातू आहेत. हे धातू कधीच नष्ट नाही होणार आहेत. मग आता थोडक्यात सांगायचं म्हणजे की सोमरसामधला लोह धातू जो आहे ऊसाचा, तो जर समजा श्वासावाटे किंवा मेंदूतल्या पेशी ज्याच वाढल्या असल्या त्यानंतर श्वासावाटे जर जमिनीवर पडला, हवेत पसरला, ते धातू लोह, जस्त आणि तांबे, आणि ते पाण्यामधून म्हणा हवेमधून जर माणसाच्या शरीरात आले तर ती स्मरणशक्ती जशीची तशी माणसाला प्राप्त होते. म्हणून याला महत्त्व आहे की याचं म्हणजे आता म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये नारळ, कवठ, सफरचंद, बोर हे चार पाच वृक्ष, चार वृक्ष असे आहेत की यांचं आयुष्य शंभर, दोनशे, पाचशे वर्षापर्यंत असतं. तर याचं कारण आहे की या यांचं शंभर वर्ष आयुष्य आहे तेव्हा आपले जे मेंदूची जी पेशी आहे ती एकशे दिवस एकशे वीस दिवस जगते. म्हणजे एकशे वीस दिवस दिवसा दिवसभर तिची स्मरणशक्ती आपल्या शरीरात राहते आणि स्मरणशक्ती राहून मग आपल्या ज्ञानप्राप्ती एकशे वीस दिवस, आणि त्या माणसाचं आयुष्यसुद्धा एकशे वीसापेक्षा वर्षापेक्षा जास्त होतं, कारण त्याच्या पेशीचं आयुष्य जास्त म्हणून त्याचं आयुष्य जास्त. जर आपण समजा सहा महिन्याचा भुईमुग, मोहरी, बाजरी, मऊस, मसूर, वाटाणे, गहू, नंतर चणे, केसरी भा केसरी डाळ, हिरवा हरभरा, गाजर, भोपळा, बटाटे, फ्लावर, मुळा, कोबी हे जर खाल्ले, यांचं आयुष्य असं आहे की याच्यापासून जर रस तयार केला किंवा खाल्ले, यांचं आयुष्य फक्त एक वर्ष सहा महिन्याचे आयुष्य, सहा महिन्याच्या झाडाचं आयुष्य, सहा महिन्याचे झाडं जळून जात. मग याच्यापासून जे निराळा घटक आपल्या शरीरात तयार व्हायचे, कोलिन घटक, पांढरे खडे बारीक, ते फक्त तुमच्या शरीरामध्ये बारा तास किंवा चौदा तास राहू शकतात. आणि हे असंच तुम्ही खात राहिलं तर तुमचं आयुष्य लय शिकायचं चाळीस पन्नास वर्ष राहू शकतं. तुम्ही किती डॉक्टर दवाखाने करा, काही उपयोग होत नाही. कारण तुमचं खाणं जे आहे ते खाणं पेशींना धरून नाही, कमी अल्प आयुष्य पेशी आहे त्यांना धरून खाता तुम्ही. मग आता हे आपण समजा हे कोलीमधून रस पितोय, तर ह्या रस पितोय याचं कारण की आपण जर समजा आपल्या तपासून पाहायचे बा, तर आपल्या शरीरात जे हा आपलं आपण जो सोमरस पेलोय तो सोमरस आपल्या मेंदूमध्ये बरोबर गेला का, आपली स्मरणशक्ती वाढली आहे का, तर आपण ई सी जी काढायचा. त्याच्यामध्ये चार नंबरचं व्होल्टेज आहे. चार नंबर व्होल्टेज जे आहे ते जर सहा एम एम दहा एम एम जर पॉझिटिव्ह आलं तर तुमची स्मरणशक्ती साठ टक्के ते शंभर टक्के साठवण मेंदूमध्ये झालेली आहे आणि ती आठवण तुमची कधीच नष्ट होणार नाही. परंतु जर समजा हे तुम्ही तीन महिने सहा महिने ते धान्य खाल्लं, याचं नाव सांगितल्याप्रमाणे, तर याच्यातून जे सो कोलिन घटक तयार होईल त्याचं आयुष्य फक्त दहा ते बारा तासाचं आहे. आणि तुम्हाला आता तुम्ही समजा दोन तासापूर्वी काय वाचलं तर तुम्हाला दोन तासांनी पण तेवढं आठवण, पण सकाळी उठल्यावर तुम्ही विसरून जाणार, तुम्हाला काहीच आठवण, उद्या काय म्हणलं काय समजणार नाही, कुठं काम केलं काय केलं समजणार नाही. म्हणजे तुम्ही जे काय खाताय त्याचा पूर्ण विचार करा. स्मरणशक्ती नष्ट होणे, काही न आठवणे, काय न आठवणे, आपण शास्त्रीय पंडित असलो तरी आपला दोष निर्माण होणे. तुम्ही जरी किती मोठे शास्त्रीय पंडित महाराज असला तरी तुमची स्मरणशक्ती दैवी स्मरणशक्ती होऊ शकत नाही, कारण ती बा दहा ते बारा तास चालते. आणि जे लोक नारळ, नंतर कवट, सफरचंद, बोर, ऊसाचा रस आणि फळांचा रस यांच्यामध्ये सहवास ठेवतात त्या माणसांमधून त्यांचं जे काय म्हणजे पेशी आहेत मेंदूतल्या त्या मरत नाही. ते एकशे वीस दिवस तुमचं ज्ञान साठवून ठेवणार आणि एकशे वीस दिवसानंतर पुढच्या पेशीला देणार.
वारसा क पुढच्या पेशीला देत. त्यामुळे तुमची शक स्मरणशक्ती हजारो पिढ्या, हजारो तुम्ही जरी तुमच्या अनु अनुवंश दोष त्यातून नष्ट होतात आणि तुमची पिढी मागच्या पिढीचं गो ज्ञान तुम्हाला प्राप्त, पुढच्या पिढीला ज्ञान प्राप्त, अशी परंपरा चालू राहते. जर तुम्ही समजा हे मागे सांगितल्याप्रमाणे ज्वारी, बाजरी व किंवा बटाटा किंवा हिरव्या भाजीपाला, कोथमीर असे तीन ते सहा महिने जगणारे वनस्पती त्यांचं आयुष्य आहे. याच्यात जर कोलिन घटक निर्माण झाला स्मरणशक्ती वाढवणारा, तर तो फक्त बारा ते तेरा तास पेशीमध्ये राहतो, निघून जातो. म्हणजे तुम्ही असं आज आज ज्या वाचलं पोथी पुराण उद्या सपाट. याचं कारण असं आहे, मोठे विद्वान जे महा महाराज आहेत किंवा लोक आहेत, काय काय लोकांना लवकर स्मरणशक्ती नष्ट होते, काय काहींना आठवत नाही. का? तुम्ही तुमचा अनुभव, तुम्ही काय खाताय रोज बघा, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ खाण्याची माणसं आहेत, यांना काही गोष्टी आठवत नाहीत. आणि काही जे जे लोक कठीण कवच फळं म्हणजे नारळाचं पाणी पितात, सफरचंद खातात, बोरं खातात, कवड खातात आणि रस घेतात, तर या असा जो सोमरस आहे हा सोमरस पिल्यानंतर आपल्या श मेंदूच्या पेशीमध्ये हा सोमरसाचे जे कण आहेत, घटक आहेत, स्फटिक आहेत, पांढरं स्फ खडे स्फटिक आहेत, ते स्फटिक एकशे वीस दिवस राहतं आणि एकशे वीस दिवस स्मरणशक्ती ग्रहण करतं. जेवढे आपण पोथी पुराण वाचू तेवढे ज्ञान त्या खड्यात येणार आणि तो खडा काय नष्ट होत नाही, तो पुढच्या पेशीकडे जातो किंवा तिथंच मेंदू राहतो, त्यामुळं तो खडा नष्ट होत नाही. आणि जो लोह धातू, लोह, जस्त आणि तांबे हे तीन धातू जे स्फटिक आहेत ती स्फटिकंसुद्धा आपल्या मेंदूमध्ये राहतात. कारण मेंदूमध्ये पूर्ण स्मरणशक्ती राहण्याकरता व्ही सेवन व्ही सी जीचा नंबर वन ते सहा जर पॉझिटिव्ह सहा ते दहा येत असेल तर तुमचा व्ही सी जीमध्ये वेध छंद कार्डिओग्राम सातवा व्होल्टेज तयार होतो. आणि मग हे तयार झालं की तुम्हाला ईश्वर प्राप्ती, साक्षात्कार, ईश्वरी बुद्धी प्राप्त होत, परमेश्वराची बुद्धी प्राप्त होत, हा केवळ ज्ञान प्राप्त होत, अचानक अचानक ज्ञान प्राप्त होतं. त्याच्याकरता दररोज चोवीस चोवीस तास पा पोथक वाचन बसणे, मंत्र वाचायची गरज नाही. फक्त तुम्ही तुमचा आहार जर व्यवस्थित ठेवला तर तुमच्या ज्या पेशी आहेत मेंदूमधल्या त्याच्यामध्ये सोमरस कोलिन हा घटक तयार होतो. त्याच्यानंतर दुसरा घटक आहे तो हे हे ऊसाचा रस हिरवट आहे आणि तो हिरवट घटक हिरवा हिरवा जो व्होल्टेज आहे तो सात नंबरचा मेंदूमध्ये आहे. मग तो सात नंबरचा व्होल्टेज मेंदूमध्ये बसल्यानंतर आपल्याला बरोबर त्याचं ज्ञान होतं. म्हणजे सात नंबरचं व्होल्टेज आल्यानंतर आपला पूर्ण पेशी आपल्या पेशीमध्ये सुरक्षित आहेत. साई नंबर सहा ते दहापर्यंत पाहिजेत आणि मग त्यामुळे आपल्या ईश्वर प्राप्ती होऊ शकते, ज्ञानप्राप्ती होऊ शकतं, आपण ग्रंथ लिहू शकतो, नवीन ज्ञान मांडू शकतो. उदाहरणार्थ व्यास ऋषीने चार वेळेस सहा शाचा अठरा लिहिली किंवा सांगितल्याचं कारण हे सोमरस पीत होते आणि हे जे घटक आहेत ना, नारळाचं पाणी वगैरे, याच्यावर त्यांचा जास्त जोर होता, म्हणून त्यांनी एवढे ग्रंथ एवढं ज्ञान सांगितलं आहे आणि ते ज्ञान अमर आहे. त्याचं कारण असे, तुम्ही सुद्धा मोठे होऊ शकता, फक्त तुमचे आहार जो आहे, फळ सोमरस जो आहे तो खाण्याकरता तुम्हाला विशेष दर्जाची फळं निवडावं लागतील. ते निवडल्यानंतर तुम्हाला जेवण भरपूर जाईल. प्रश्न आता समजा तुम्हाला खोबऱ्याचा एक तुकडा तुम्ही रोज कालवणात टाकला तरी तुमच्या पेशींचं आयुष्य वाढतं आणि ते मोठी पेशी शरीरातल्या पेशींचं आयुष्य वाढतं एकशे वीस दिवस. मेंदूच्या पेशीमध्ये कोलिन जातो सोमरसातला आणि हिरवट रंगाचा जो व्ही सेवन हा घटक शरीरामध्ये मेंदू तयार होतो आणि त्याच्या हिरवट रंग ऊसाचा, त्यामुळं आपल्या डोक्यात शांतताचा ज्ञान प्राप्त होतं, ऐश्वर प्राप्त होतं, सारासार विचार प्राप्त होतो. को आणि त्यांनी सांगितलं बा सोमरस हा अविनाशी आहे, त्याचा नाश कधी होत नाही. हा इथं महत्त्वाचा मुद्दा आहे. सोमरस अविनाशी आहे याचा अर्थ आहे सोमरसामध्ये लोह, जस्त, तांबे, सोनं आणि चांदी हे घटक आहेत, हे स्फटिक आहेत. ही स्फटिकं कधीच नष्ट होत नाहीत आणि म्हणून हा सोमरस अविनाश आहे असं इथं म्हटलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आपण त्याचा विचार केला पाहिजे आणि ही चांगली फळं खाल्ली पाहिजे, तो आपलं आयुष्य भरभक्कम होऊ शकतं. आता पुढं काय सांगितलं पाहू. आकाशात जाऊन स्थानापन्न होण्यासाठी पाण्या पक्षाप्रमाणे दौडत आहे. आता याची गती अशी आहे, ज्याप्रमाणे पक्षी आकाशात जातो, पुन्हा जमिनीवर बसतो, निर्णय ठिकाणी निर्णय वस्तू पाहतो, पक्षाची जेवढी लक्षणं आहेत तेवढी लक्षणं मानवाला सिद्धिरूपाने प्राप्त होतात. म्हणजे पाणी कुठे आहे, खायला कुठे आहे, जमीन कुठे आहे, माणूस कुठे राहतो, काय करतो, त्या दृष्टी जी पक्षाला आहे ती दृष्टी पक्षाची दृष्टी मानवाला प्राप्ती होते, आकाशगमन सिद्धी प्राप्त होते आणि बसल्या जागेवर तो जगातलं सगळं ज्ञान पाहू शकतो. म्हणजे म्हणून हा सोमरस जो आहे तो अविनाश आहे. येषा देवा विपाकृता आते हरासे धावते पवमान अदाभ्या. आता या ठिकाणी आपण दैवी संपत्तीतला मंत्र म्हणतो.
ओम विश्वरूपाय विद्महे निरंजनाय धीमहि तन्नो विराट हा प्रश्न आहे टाकलाय. सर्वसामान्यपणे तुम्ही हा सोमरस तयार करून ठेवला, नंतर त्याच्या पुढं बसून पाच मिनटं हा मंत्र म्हणायचा आणि नंतर तो ग्रहण करायचा. त्याच्यावर जे शब्द आपले चार्जिंग झालेले आहेत ते सगळे शब्द आपल्या शरीरात उमटतात, मेंदूत जाऊन बसणार, कॅसेट तयार होणार. हा कोलिन घटक जो आहे ती कॅसेट आहे, कॅसेट रेकॉर्डिंग कॅसेट आहे. तुम्हाला परमेश्वरवरून स्वर्गातून बोलतात. हे जो घटक तुमच्या डोक्यात असतील ना, राम काय म्हणले, कृष्ण काय म्हणले, इंद्रदेव काय म्हणतो, शंकर भगवान काय सांगतात, ते सगळं रेकॉर्ड तुमच्या या छोट्या म्हणजे कोलिन घटकामध्ये नोंदणी केली जाते किंवा त्यावर रेकॉर्डिंग केलं जातं. आणि जेव्हा तुम्ही पुन्हा बुद्धीच्या मार्फत त्याच्या त्याकडे पाहता तेव्हा त्याची उकल होऊन तो बोलू लागतो. म्हणून सोमरस हा अमर आहे, अविनाश आहे, त्याचा नाश कधीच होत नाही असं वेदात सांगितलं. हा दिव्य सोम आंगुल्याने दाबून काढलेला असून तो स्वतः शुद्ध होणारा प्रवाही आहे व तो शत्रूंच्या विषारी जंतूंच्या मागे धावत आहे. आता याचा प्रश्न फार महत्त्वाचा की आपल्याला अंगामध्ये प्रतिकार शक्ती आली पाहिजे, तेव्हा आपल्या शरीरातले जंतू, कोरोनासारखे रोग होणार नाहीत. आता जे लोकांनी फळं खाल्ली कोरोनाच्या काळामध्ये ते जगले, आणि ज्या लोकांनी फळंच खाल्ले नाही त्यांची अँटीबॉडीज तयार झाली नाही. अँटीबॉडीज तयार होण्याकरता ऊसाचा रस, फळांचा रस, नारळाचं पाणी महत्त्वाचं आहे. तेव्हा लोह, जस्त आणि तांबे हे तिन्ही घटक आपल्या शरीरात तयार होतात आणि मग आपल्या अँटीबॉडीज म्हणजे कधीही नष्ट न होणं शरीर तयार होतं, बळकट राहतं शंभर वर्षापर्यंत. बरं, तुम्ही भुसार मार खाल्ला तर तुम्हाला दोन तासांनी लगेच भूक लागणार, आणि चांगला दमदमीत खाल्लं तर भूक लागणार नाही. आता याच्या शास्त्र असं आहे की ज्या प्राण्यांचं आयुष्य पंधरा वर्षे, दहा वर्षे, वीस वर्षे, त्याप्रमाणे त्यांना ते तुमच्या पेशी तीस दिवस, चाळीस दिवस शरीर राहू शकतात. परंतु सर्वात जास्त श्रेष्ठ पेशी जी आहे ती नारळाच्या पाण्याची आहे. नारळाच्या पाण्याचा कोलिन घटक जो आहे, नारळाची उंची किती आहे? शंभर दोनशे फूट आहे. आणि सगळ्या झाडापेक्षा नारळ झाड उंच वाढतं, त्याला कुठल्या प्रकारच्या फांद्या नाहीत वाकड्या तिकड्या, म्हणून मन स्थिर होतं, बुद्धी स्थिर होते आणि ती परमेश्वराचं चिंतन करते. परमेश्वराकडं सोमरसाचं लहर चालते, मग त्यामुळं सोमरसाच्या लहरी हवेत गेल्या प्रति सेकंद तीन लाख किलोमीटर वेगाने, मग तिकडून आपल्याकडं इंद्र, गणपती, शंकर हे देवांच्या लहरी आपल्यापर्यंत येतात. त्यांना काय सांगायचं ते आपल्याला सांगू शकतात, आपण काय बोललो ते ऐकू शकतात. पण ते सोमरस पेल्यानंतर सात्विक वृत्ती असल्यानंतर घडतं. वासुदेवे भगवती सत्वहृदय स्थिते. आता हा जो सोमरस आहे हा सोमरस माणसाला कितपत आयुष्य देणार? आता कोमात गेलेली माणसं सुद्धा सोमरसा नीट झाले, नंतर काही काही माणसांचं आयुष्य कमी झालं ते सुधारलं. याचं कारण असं आहे की सोह सोमरसामध्ये लोह, जस्त, तांबे हे तीन घटक आहेत, त्यामुळे आपले शरीर नवं बनतं. आता शरीरामध्ये असे घटक, आमचं शरीर नवीन बनवा, आमचं म्हातारं शरीर नवीन बनवून द्या, असं कोणी सांगितलं कोण खरं पटणार नाही. परंतु हा कोळी नावाचा जो सोमरस आहे, नारळाचं पाणी, कवठ कवठाचा र कवठाचं, नंतर सफरचंद, बोरं, हे जर तुम्ही समजा सतत आहारामध्ये ठेवली तर तुमचं जुनं झालं शरीर नवं बनवू शकतं. कोलिन हा जो घटक आहे हे मानवाचं शरीर नवीन बनवतो, नव्या पेशी बनवतो, नव्या शिरा बनवतो, नवे हाडे तयार करतो, नवे जीभ तयार करतो, नवे डोळे जवळ तयार करतो, नवे पाय तयार करतो, नवे हाड, सगळ्या ए टू झेड दोनशे सात अवयव आपल्या शरीरात आहेत ते सगळे नवे बनवतो. इतकं महत्त्व या सोमरसामध्ये आहे. आता सोमरस आपण असा दररोज प्यायला पाहिजे. तुम्ही दररोज समजा आठवड्यातून एक दोन नारळाचं पाणी प्याला, उसाचा रस प्याला किंवा कौड खाल्लं, बोरं खाल्ली, सफरचंद रोज खाल्ला तर तुम्हाला अटॅक कवाच येणार नाही. कारण ह्यातले जे सहा बटणं आहेत ती बटणं समतोल ठेवायचं काम हा सोमरस म्हणजे सफरचंद करतो. अटॅक आला असेल तर सो सफरचंद रोज खा, परत तुम्हाला आयुष्यात अटॅक येणार नाही. पॅरलेस झाला असेल तुम्ही सोमर सोमरस प्या, तुमचा पॅरलेस बरा होतो. क्षयरोग, महारोग, कॅन्सर झाला असेल तर सोमरस प्या, तुमचा हा रोग बरा होतो. आणि जर प्या तर होणार बी नाही, अशी वस्तू त्याच्यामध्ये आहे. सोमरस एक आता व्होल्टेज नंबर वन इथं सांगितलेलं आहे. मग आता सोमरस आपण पेल्यानंतर तो आपल्या मेंदूमध्ये बरोबर गेला की नाही याला ई सी जी काढून पाहता येतो. तो ई सी जी काढला की चार नंबरचा व्होल्टेज जो आहे तो जर समजा सहा एम एम दहा एम एम आला तर आपण खाल्लेला जो आहार आहे किंवा फळातला सोमरस पिलो तो आपल्या मेंदूच्या पेशीमध्ये साठ टक्के ते शंभर टक्के जाऊन बसलेला आहे आणि आपली स्मरणशक्ती आता ईश्वरी शक्ती बनलेली आहे. आत्मज्ञान व्हायला लागलं आहे, केवळ ज्ञान प्राप्त व्हायला लागलेलं आहे. आणि उसाचा रस प्यायल्यानंतर जो सोमरस शरीरात जातो, हिरवट रंगाचा उसाचा रस आहे तो व्ही सेवन वे छंदो कार्डिग्राम, तो सातवा व्होल्टेज तयार होतो जगती छंदिशादुस्वर. आणि तो मग हे सहा बटणं आहे, गायचे छंद, उष्णिक छंद, अनुष्टुप छंद, नंतर बृहती छंद, पंक्ती छंद, त्रिष्टुप छंद आणि जग जगते छंद, या सगळ्यावर तो जगते छंद नियंत्रण ठेवून पॉझिटिव्ह झालेले जे निगेटिव्ह झालेले जे तुमचे व्होल्टेज आहेत ते सोमरस पॉझिटिव्ह करतो आणि जे व्होल्टेज तुमच्या आधी कोणी झाले आहेत ते पण दुरुस्त करतो, जे व्होल्टेज वाकड्या तिकडे झालेले आहेत ते पण दुरुस्त करतो. म्हणजे हा सोमरस अत्यंत महत्त्वाचा आहे. तो सोमरस प्रत्येकाने प्यायला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचं मंत्र म्हणण्याचं मग ओम निरंजनाय विद्महे ओम निरंजनाय विद्महे स्वरूपाय धीमहि तन्नो तन्नो स्वरूप हा प्रचोदयात ओम ना असा मंत्र आहे. तर तो मंत्र जो आहे तुम्ही त्या ह्याच्यात दैवी संपत्तीत घ्या आणि तो वाचा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर संस्कार करता येते. मग तुम्ही तुमच्या घरातल्या माणसाला ते मंत्र म्हणून प्यायला द्या, त्यांना बरं वाटेल. तुमच्या घरात आजारी माणसं असतील तर सोमरस तयार करा. सोमरस तयार केल्यानंतर त्याला ओम दत्त राम राम ओम दत्त राम राम ओम शिव शिव श्याम श्याम ओम शिव श्याम असं पाच मिनटं म्हणा आणि त्या आजारी माणसांना प्यायला द्या. ह्या त्याच्यामुळे ह्या शरीरात त्याच्यावर जे सं संस्कार होतील, त्याच्यात जो कोलिन घटक तयार होईल त्याच्यामुळं ह्या माणसाचं शरीर आजार बरे होईल, त्या शरीर नवं बनन. हरि ओम दत्त. ओम श्री रामलिंग महाराज की जय. हा घोड नदी गंगा मैया की जय. अमृत मंजगणकत्त महाराज की जय. महापंचसागरेश्वरी माता की जय. शनीश्वर महाराज की जय. सर्व देवदेवता की जय. साधू संतन की जय. हरिओम दत्त. ओम शांती शांती शांती.